मृत्युपत्र करावं की बक्षीसपत्र करावं असा बऱ्याच लोकांच्या समोर प्रश्न पडतो की आता नेमकं केलं काय पाहिजे आपण. तर आता मृत्युपत्र म्हणजे काय, तर जसजसे एखादी व्यक्ती म्हातारी होत जाते तसे तो काय म्हणतो की मी जी प्रॉपर्टी स्वतःची मिळवली आहे तर मला ती कोणाकोणाला द्यायची ती आपण लिहून घेऊया किंवा त्याप्रमाणे त्याचं नियोजन करूया. मग त्या मृत्युपत्र केलं जातं आणि तुम्हाला तुमची जी स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे ती तुम्हाला ज्याला ज्याला द्यायची त्याचं तुम्ही एका फॉर्मॅटमध्ये लिहिता आणि ते रजिस्टर करता रजिस्ट्रारकडे जाऊन. आता हे मृत्युपत्र करताना तुम्हाला त्याचं प्रोबेटही करावं लागतं आणि उत्तराधिकारी पण नेमावा लागतो. का तर तो उत्तराधिकारी म्हणजे लिगल हेअर्स, की ह्याच्यानंतर तो एक्झिक्यूट कोण करेल त्याच्यासाठी. आता मृत्युपत्र करण्यामागचा तोटा काय आहे तुमचा, तर ते मृत्युपत्र ते व्हॅलिड असलं पाहिजे, म्हणजेच तुम्ही मेडिकली फिट असताना केलेलं पाहिजे आणि ते मृत्युपत्रला वारस चॅलेंज करू शकतात की हे मृत्युपत्र खरं आहे का, का कोणाच्या दबावाखाली केलं आहे आणि हा मेडिकली फिट होता का जो करणारा आहे तो, तर ह्या मृत्युपत्राला चॅलेंज करता येतं. हा त्याचा तोटा आहे. आणि कोर्टात जर कोणी चॅलेंज केलं ह्या मृत्युपत्राला तर त्याला तिथं सिद्ध करावं लागतं की हे मृत्युपत्र खरं आहे आणि कोणाच्या दबावाखाली केलेलं नाही आणि मेडिकली व्यक्ती फिट आहे. हा त्याचा तोटा आहे. आता बक्षीसपत्र काय आहे तर giftdeed. आता हे giftdeed काय, तर giftdeed जे आहे तर आपण आपली स्वकष्टार्जित प्रॉपर्टी दान करू शकतो दानपत्राद्वारे. आता दानपत्राद्वारे आपण ती प्रॉपर्टी दान करू शकतो पण आपल्या ज्याला द्यायची त्याला, कारण ती स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे. तर तुम्ही मुलालाही देऊ शकता किंवा मुलीलाही देऊ शकता किंवा इतर कोणी, ते दोघं नसतील तर ज्याला तुम्हाला द्यायची त्याला. परंतु एकदा बक्षीसपत्रावर प्रॉपर्टी दिली की त्याच्या ताब्यात गेल्यावर ते बक्षीसपत्र केलेल्या तारखेपासून लागू होतं. एकदा त्यांच्या ताब्यात त्या तारखेपासून गेली की जो तुम्ही कोणत्या हेतूने करता की ह्याला सगळं आपण दिलं की हा माझी म्हातारपणी काळजी घेईल किंवा हा माझा पूर्ण व्यवस्थित लक्ष देईल माझ्याकडं मग. परंतु ज्या क्षणी ती बक्षीसपत्रावर प्रॉपर्टी दुसऱ्याच्या ताब्यात जाते तर तो व्यक्ती परत तुमच्याकडे दुर्लक्ष करतो. अशा बऱ्याच केसेस आता घडलेल्या आहेत की एकदा बक्षीसपत्राद्वारे प्रॉपर्टी मिळाली, दागदागिने मिळाले आईवडिलांचे, की मग ते लोक परत त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांच्या हातात प्रॉपर्टीही राहत नाही आणि लक्ष देणारी माणसंही राहत नाहीत. म्हणून हा बक्षीसपत्राचा तोटा आहे की तो जिवंत असतानाच प्रॉपर्टी दुसरीकडे ट्रान्सफर.